शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांनी प्रचारात मोठी बाजी मारली असून ठिकठिकाणी महेश कोठे यांना जनतेचा प्रतिसाद मिळत आहे. ठिकठिकाणी औक्षण आणि पुष्पहार घालून महेश कोठे यांचे स्वागत करण्यात येत आहे. दरम्यान शेळगी परिसरात मंगळवारी प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांची पदयात्रा काढण्यात आली. ही पदयात्रा शेळगी ब्रिज, जीपशाळा, शेळगी पोलीस चौकी, बाळशेट्टी नगर, शिवगंगा नगर, धर्मराज नगर, महालक्ष्मी नगर, योगायोग नगर, तिरुपती बालाजी society, Adarsh Nagar, Kumarswamy Nagar, Mitranagar main road, Jayalakshmi Nagar, Nataraj Nagar, Basaveshwar Nagar, Rahi Mangal कार्यालय मार्गे काढण्यात आली. यावेळी पुष्पवृष्टी करून आणि पुष्पहार घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. पदयात्रेत नागरिकांनी प्रचंड गर्दी केल्याने पदयात्रेस जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. दरम्यान पालकमंत्री असताना विजयकुमार देशमुख हे शेळगी परिसरासाठी काही करू शकले नाही, तसेच वीस वर्षात काही विकास करू शकले नाही. मी नगरसेवक असताना केलेली कामे अजूनही शेळगीकरांच्या लक्षात आहे. त्यामुळे यंदाच्या वेळेस संपूर्ण शेळगी परिसरातील नागरिक माझ्यासोबत असून मला प्रचंड मतांनी विजयी करतील असा विश्वास महेश कोठे यांनी व्यक्त केला.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेश अन्ना कोठे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणता येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. गडप गडप. महेश अन्ना, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेश अन्ना, तुम आगे बढ़ो.
आपला नोकर म्हणून, आपला सेवक म्हणून, आपला चाकर म्हणून, आपला चाकर म्हणून येणाऱ्या वीस तारखेला महेश अण्णा कोठे यांच्या तुतारी या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड असा बहुमत.
विजयी करा, विजय करा. आबा बाबा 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 बाबा. बघा, कोण म्हणता येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. गेल्या वीस वर्षामध्ये इथल्या आमदारांनी सोलापूर शहर उत्तराचा घोर निराश केलेला आहे बाबांनो. एका समाजाला मातीमध्ये घालण्याचं काम इथल्या आमदारांनी केलेलं आहे. घराघरामध्ये भांडण लावायचं, भावा भावामध्ये भांडण लावायचं, पक्ष पक्षात, दुसऱ्या पक्षात, तिसऱ्या पक्षात, चौथ्या पक्षात देण्याचं.
वेगळी लाईन कोणी आणली आणि मित्रपत्री म्हणजे साधू वासवानी चौकातून एक वेगळी लाईन इथं आणली, ती कोणी आणली? उगाचच हुशारकी मारणं, टेंबा मिरवणं केल्याने लोकांना कळत नाही असं समजू नये. केवळ जाती जातीमध्ये भांडणं लावणे, हिंदुत्व आणि हिंदू मुस्लिमचे हे करणे आणि अशा फसव्यागिरी करून मतं आजपर्यंत त्यांनी मिळालेली आहे. आणि वीस वर्ष काय लहान पिरियड नाही आहे, एक दोन तप त्याच्यामध्ये गेली आहेत, एक पिढी पूर्ण संपलेली आहे. आणि त्यामुळे त्या सगळ्या पिढीला वाटतंय की आमचं तर हे संपलं, पण आमच्या पुढच्या पिढीचं काय, आमच्या भविष्याचं काय, ही काळजी सगळ्यांनाच आता आज आहे. आणि त्यामुळे हे बदल आपल्याला सगळ्याला पाहायला मिळतंय. लोकांना वाटतंय की काम करणाऱ्या माणसाला एकदा संधी देऊया आणि त्यामुळे उत्साह आपल्याला ह्या सगळ्या विशेषतः शेळगी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो.
आपले सहकारी आता.